कन्नड अंजना पळशी मध्यम प्रकल्प यावर्षी पूर्ण क्षमतेनं भरलेला असून लाभक्षेत्रातील नादरपूर, जवखेडा, पिंपरखेडा, सारोळा, मोहाडी, अहमदाबाद, नाचनवेल, आडगाव इत्यादी शिवारातील शेतीला रब्बी हंगामासाठी पुढील महिन्यात पिकांसाठी पाण्याची आवश्यकता आहे. लाभक्षेत्रातील पाझर तलावांनी तळ गाठलाय. मात्र या प्रकल्पांचे डावे उजवे कालवे पाटचारी न दुरुस्त झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर उंच झाडं झुडपं वाढली असून यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होते. तसेच पाटचाऱ्यांना दरवाजे नाही. कालव्यांच्या दुरुस्तीमुळे पाझर तलावात पाणी आल्यास वन्यजीव पशुपक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याची देखील सोय होणार आहे. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेती शिवारापर्यंत चांगल्या दाबानं पाणी पोहोचत नाही, तरी वरील दुरुस्तीची कामं करण्यात यावी या स्वरूपाचं निवेदन वरील लाभक्षेत्रातील गावांनी दिनांक 18 डिसेंबरला कार्यकारी संचालक पाटबंधारे विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिलेले आहे. यापूर्वीही निवेदन देऊन विनंती केली आहे. तसेच अंजना पळशी मध्यम प्रकल्पाचं पाणी अंजना नदी मुख्य पात्रातील पिण्याच्या पाण्याच्या योजनांना पुरेसा पाणी पुरवठा उजव्या कालव्याद्वारे करणं संबंधित देखील निवेदनात नमूद करण्याची मागणी केली आहे. अंजना नदी पात्रात 15 ते 20 गावांचा पाणी पुरवठ्याच्या विहिरी आहेत. उन्हाळ्यात प्रकल्पांच्या लाभक्षेत्रातील गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई समस्या निर्माण होते. गाव टँकर मुक्त करण्यासाठी उजव्या कालव्याद्वारे प्रकल्पाचं पाणी सोडण्यासाठी उपाययोजना करावी. यामुळे पिण्याच्या पाण्याचा टँकरवरील सर्व खर्च कमी होईल, गावे टँकरमुक्त होतील आणि लाभक्षेत्रातील शेती सुजलाम सुफलाम होईल अशी निवेदनाद्वारे मागणी आजी माजी सरपंच शेतकऱ्यांनी केली आहे. प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी 3 फेब्रुवारी 2023ला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. निधी मंजूर झालाय, मात्र कालवा दुरुस्तीचं काम सुरू करण्यासाठी प्रशासनाला मुहूर्त मिळेना. मात्र शेतकऱ्यांमध्ये रब्बी पिकांसाठी पिण्याच्या पाण्याची चिंता वाढली आहे. लवकरात लवकर या कालव्याची दुरुस्ती न केल्यास आम्ही सर्व शेतकरी कायदेशीर मार्गाने तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलाय. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज घडीला आडगावकरांना जे एक निपाणी आडगाव आहे, या गावाला पाणी मिळावं यासाठी अनेक वर्षापासून खटाटोप सुरू आहे. यासाठी आम्ही संबंधित राजकीय अधिकारी असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा अधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही थकलेलो आहोत. आणि जे पाणी आम्हाला खऱ्या अर्थानं पाहिजे ते अंजना पळशी प्रकल्पाचं खऱ्या अर्थानं ते पाणी वाया जात आहे आणि तेच पाणी आमच्याकडे आणण्यासाठी आमचा गेल्या 7-8 महिन्यापासून प्रयत्न सुरू आहे, पण अद्यापही त्याला यश आलेलं नाही. अनेक वेळेस अधिकारी आले आणि त्यांनी मोजणी करून गेले किंवा त्यांनी भूलथापा आम्हाला मारून ते निघून गेले, पण अद्यापही आमचा हा धरण आहे हे मात्र अजूनही कोरडं आहे. ह्या धरणामध्ये अनेक ज्या शेती आहे त्या बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या आहे आणि त्यांना पाण्याची गरज आहे आणि ह्या निपाणी आडगावला खऱ्या अर्थाने या तलावामध्ये पाणी भरल्यास अनेक शेतकरी सुजलाम आणि सुफलाम होतील अशी अपेक्षा आहे.
हा नमस्कार.
आणि याशिवाय देखील दहिगाव, शेलगाव आणि वाटसरू या रस्त्यावर बिलकुल थांबतात आणि या धरणावर येऊन पाण्याची अपेक्षा करतात, पण हे धरण इतकं भरून देखील अद्यापही कोणत्याही प्रकारचा आम्हाला फायदा झालेला नाही आहे.
हेच आपलं म्हणलं पाण्याच्या संदर्भात काय पुढचं प्रक्रिया चालू आहे. आता ऐका तुम्ही, आम्ही ना पाझर तलावावरती मुख्यमंत्री इनामदार
तर अपेक्षा हीच आहे की अंजना पळशीचं जे वाया जाणारं पाणी आहे आमच्याकडे वळविण्यात यावं अशी आमची अपेक्षा आहे.
मी आडगाव येथील माजी सरपंच रमेश भोसले गेल्या अनेक वर्षापासून या पाझर तलावामध्ये पाणी येण्यासाठी अनेक अधिकाऱ्यांना निवेदन देत आलेलो आहे आणि आताही सब्बिनवार साहेब यांनी सांगितले की सर्वेसाठी 10 लाख रुपये आम्ही मंजूर केलेले आहे, तर अद्यापपर्यंत त्याची मोजणी होऊन पुढील कारवाई झालेली नाही. आता आम्हाला यानंतर उपोषणाला बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण या आडगाव डाव्या कालव्यावरचा अंजना पळशी प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आडगावचा हा पाझर तलाव असून आडगाव हे शेवटचं गाव असून इथं बाजूलाच डोंगर असल्यामुळं इथं वन्यजीव आणि मेंढपाळ वगैरे चार गावाच्या शिवारावर हा पाझर तलाव असल्यामुळे आणि रोडवर असल्यामुळं बाजूला डोंगरातील जनावरे रात्री बेरात्री पाणी पिण्यासाठी इथं येतात आणि आजूबाजूचे शेतकऱ्याचे सुद्धा इथं जनावरं चारही गावचे पाणी पिण्यासाठी येतात. तरी अनेक वेळेला निवेदनं देऊनसुद्धा हे अधिकारी या कामी लक्ष घालत नाही. तरी यानंतर एक वेळेला भेट देऊन आता आम्ही उपोषणाला बसण्याची तयारी करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आमची मागणी आहे आणि ती अद्यापपर्यंत पुरी झालेली नाही. तरी शासनाला आमचा एक शेवटचा इशारा आहे की आता आम्ही उपोषणाला बसू, आमचा अंत पाहू नका.